Hello friends, welcome back to my YouTube channel. मी श्रद्धा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दीदी गेलेले आहे स्कूलला आणि आज काही सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, म्हणजे ती स्कूलला गेल्याच्या नंतरचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ती गेलेली आहे स्कूलला आणि आमचं म्हणजे स्वयंपाक वगैरे झालेला आहे सर्व. आणि आता इथे मी कपडे धुवून घेत आहे, कारण आज कपडे खूप होते धुण्यात. तिचं स्कूल युनिफॉर्म आणि टावेली वगैरे त्या पण मी धुवायला काढल्या होत्या, कारण 2-3 दिवसापासून पावसाचं असं वातावरण होतं. पाऊस पडत नव्हता पण खूप असं वातावरण तयार झालेलं होतं, आभाळ येत होतं, त्याच्यामुळे कपडे व्यवस्थित वाळत नव्हते. तर म्हटलं आज थोडंसं ऊन पडलेलं आहे तर व्यवस्थित धुवून घेऊ म्हटलं त्याला, आणि मग पिळून व्यवस्थित वाळू घातले का मग ते व्यवस्थित वाळतील. तर त्याच्यामुळे इथे मी टावेल वगैरे सर्व जे होते नव्हते डेली यूजचे आमचे जे कपडे आहेत ते आणि त्याच्यासोबत टावेल आणि तिचा युनिफॉर्म असे मी बरेचसे कपडे धुवून काढले आज, कारण शेतात पण जावं लागतं, त्याच्यामुळे शेतातली कामं ते असतात, तर ते धुणं होत नाही त्याच्यामुळे नेहमी नेहमी. त्याच्यामुळे मग मी आज म्हटलं आज वेळ आहे, घरी पण आहे आणि चला वेळ पण आहे म्हटलं आपल्याकडं, तर आपण ते पण करून घेऊ. तर इथे मस्तपैकी मी सर्व कपडे स्वच्छ धुवून घेतले आणि पिळून घेत आहे. तर मी कपडे इथेच धुते नेहमी, कारण बाहेर नाही ते पाऊस चालू असला ना त्याच्यामुळे मग बाहेर नेऊन कपडे धुणं होत नाही त्याच्यामुळे. तर मग मी इथे मस्तपैकी कपडे वगैरे धुवून घेतले आणि मोटर चालू केली होती. विशेष म्हणजे 3-4 दिवसानंतर मोटर चालू करतात, तर ते 3-4 दिवस आपल्याला इथे कपडे धुवायला, भांडे घासायला पाणी पुरायला पाहिजे ना, त्याच्यामुळे इथे मी काही टाकी तर ठेवलेलीच आहे मोठी, प्लसमध्ये बकेटी आणि एक टब ठेवलेला आहे, तर ते सुद्धा स्वच्छ घासून व्यवस्थित भरून ठेवते, जेणेकरून मग 3-4 दिवस जरी मोटर नाही चालू केली किंवा आम्ही घरी नसलो जरी तरी हे पाणी पुरून जातं त्याच्यामुळे. तर इथे ते व्यवस्थित स्वच्छ धुवून भरून घेत आहे. आणि इथे ना कपडे ते भांडे घासले जाताना तर खूप घाण होतं, म्हणजे घाण असं घाण नाही होत जास्त, पण चिकट चिकट होतं आणि घसरण्याची भीती असते. बऱ्याच वेळेस माझ्या खूप वेळेस ना असा पाय घसरलेला आहे, नशीब तिथं असं हातात काहीतरी येतं आणि त्याच्यामुळे मी पडत नाही, नाही तर एखाद्या वेळेस जर कधी पडली ना तर डोकंच फुटायचं काम आहे, कारण खाली कडक आहे गोबं बनवलेलं, त्याच्यामुळे खूप वेळेस पाय घसरतो. तर म्हटलं इथं थोडंसं डिटर्जंट टाकून आहे ना स्वच्छ ब्रशने घासू म्हटलं आणि मग खरट्याने ते पाणी वगैरे व्यवस्थित लोटून दिलं का मग वाळून जातं तिथं, मग काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं माझं तेच चालू आहे, थोडंसं डिटर्जंट टाकलं आणि व्यवस्थित ब्रशने घासून घेत आहे, कारण हे करणं पण खूप गरजेचं आहे, नाही केलं ना तर मग पडायचंच काम आहे तिथं, त्याच्यामुळे. तर इथे अगोदर सर्व ब्रशने स्वच्छ घासून घेतलं आणि आता तिथं पाणी टाकून व्यवस्थित लोटून देते त्याला ते पाणी व्यवस्थित. आणि तिथं पाणी जाण्यासाठी जागा केलेली आहे. तुम्ही म्हणसाल की पूर्ण भिंत तर आहे मग पाणी कसं जातं, तर तिथं थोडीशी जागा केलेली आहे पाणी जाण्यासाठी. तर तसंच मग मी त्याच कोपऱ्यात ते खराट्याने सर्व साचलेलं जेवढं पाणी आहे तेवढं तेवढं सर्व लोटून देत आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मी पाणी लोटून देत आहे आणि इथं टाकी पण भरत भरत आलेली होती, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण ते पाणीसुद्धा भरून घेऊ म्हटलं बकेटीत आणि त्याच्यात. परत मी कपडे जे धुतलेले होते ते वाळूसुद्धा घातलेले नव्हते, तर ते पण वाळू घालायचे होते. त्याच्यामुळं म्हटलं थोडीशी टाकी रिकामी करून घेऊ आणि मग जाऊ म्हटलं आपण बाहेर कपडे वाळू घालायला, जेणेकरून मग ते मी येईपर्यंत टाकी बरीचशी रिकामी म्हणजे रिकामी झालेली असली ती बरीचशी भरून येते, त्याच्यामुळं मग पाणी वाया जाणार नाही. ह्या हिशोबाने मी इथं ते याच्यात टोपले वगैरे पाटी आहे त्याच्यात ते पाणी भरून ठेवलं व्यवस्थित आणि अर्धी थोडी 3-4 हंड्याची टाकी रिकामी करून घेतली आणि मग बाहेर कपडे वाळू घालायला आली. तर ज्यावेळेस कपडे धुत होते अगोदर सकाळी उठले त्यावेळेस कडक ऊन पडलेलं होतं मस्त. आणि आता बघा कपडे वाळू घालायचे, कपडे धुवून वगैरे सगळं झालं आणि असं पावसाचं वातावरण तयार झालं, आभाळ आलं आहे, खूप आभाळ आलं आहे. आता पाऊस पडतो का काय काय माहिती, पण पडला म्हणजे पडला तर पाहिजे, कारण <laughs> पाण्याची मालाला खूप गरज आहे, पडायला पाहिजे. पण जर नाही पडला ना तर माझे कपडे तरी व्यवस्थित वाळतील, त्याच्यामुळे म्हणते आहे. पण मग मला नाही वाटत पाऊस पडेल, कारण खूप दिवस झाले पावसाचं असंच वातावरण तयार होतं आणि पाऊस काही पडत नाही आमच्याकडे. म्हणजे खरंच जवळपास मला वाटतं आखाडी एकादशीपासून पाऊसच पडलेला नाही आहे. तुमच्याकडे पडलेला आहे का तर ते मला नक्की सांगा. आणि ते माझे कपडे वगैरे व्यवस्थित वाळू घालणं झाले होऊन गेले. कपडे वाळू घालून आले, त्यानंतर बघितलं तर टाकी ऑलमोस्ट भरत आली होती. तर म्हटलं चला आता तिच्यातलं थोडंसं पाणी इकडं टाकून देते. ही जी छोटी नळी दिसते ना, ह्या नळीने पाणी येतं आमच्याकडे. पाणी पाहिजे तसं प्रेशर नाही येत नाही, त्याच्यामुळे पाणी यायला म्हणजे भरायला खूप वेळ लागतो. तर त्या टाकीतून एक एक बकेट आहे ना मस्तपैकी ते जे मी खाली पाटी टोपलं ठेवलेलं आहे ना, तर ते भरून ठेवलं आणि मग टाकीत नळी राहू दिली. चला म्हटलं आता माझे भांडे पण खूप राहिलेले होते आणि यांचा फोन आला होता, यांना यायला वेळ होणार होता. तर म्हटलं चला आपले बाकीचे कामं पण आवरून घेऊ म्हटलं पटकन, जेणेकरून मग ते आले की सोबत जेवण केलं जाईल. आणि इथे मग हांडे वगैरे जे पण आहे, कारण प्यायच्या पाण्याची पण आम्हाला खूप त्रास आहे. म्हणजे विहीर आहे स्वतःचीच, पाईपलाईन आहे, घरी पाणी पण येतं, पण मग प्रॉब्लेम असा आहे की ते पाणी विहिरीचं जे पाणी आहे ना, पावसाळा चालू झाला की त्याच्यात नदीचं पाणी पडतं, त्याच्यामुळं मग ते पाणी पिऊ नाही वाटत, कारण नदीत किती काही घाण वाहून येते ना, त्याच्यामुळं मग ते पाणी पिऊ नाही वाटत. तर ते पाणी काही आम्ही प्यायला वापरत नाही. त्याच्यामुळे इथं जवळच म्हणजे सरकारी नळ येतात. आम्हाला सरकारी नळ येत होते, पण मग ते सुद्धा बंद झाले आता सध्या. तर मोठी नळ केलेला आहे इथं बसस्टँडवरच, आमच्या घराच्या थोडंसं बाजूला, थोडंसं समोर समजून घ्या. तर.
तिथं मोठा नळ केलेला आहे, तर तिथून आम्ही मग मोठी कॅन भरून पाणी घेऊन येतो. मग ते 2-3 दिवस व्यवस्थित राहतं आणि पुरतं पण पाणी प्यायला. शक्यतो आम्ही शेतात जातो, त्याच्यामुळं प्यायच्या पाण्याचं काही एवढं वाटत नाही, कारण शेतातच पाणी पिलं जातं जास्त. घरी आल्याच्यानंतर काय थोडंसं स्वयंपाक आणि एक वेळ सकाळचं जेवणाच्या वेळेस पाणी आणि संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस पाणी एवढंच फक्त. त्याच्यामुळे ते पाणी बरंचसं पुरून जातं आम्हाला 3-4 दिवस. तर ते पाणी आणायसाठी मग ते हंडा म्हणजे कॅन सर्वांनाच आणावं लागतं ना, माझे सासरे जाऊ त्यांना सगळ्यांनाच आणावं लागतं. त्याच्यामुळे मग ती कॅन एकच आहे, तर ती तिचं पाणी जे आहे ना ते हंड्यात काढून ठेवतो आम्ही. त्याच्यामुळे मग ते हंडे वगैरे सगळं व्यवस्थित घासून घेतलं. आणि हे भांडे पण खूप साचलेले होते, कारण टिफिनचे ते राहतात ना बरेचसे, तर ते भांडे वगैरे व्यवस्थित घासून घुसून स्वच्छ करून ठेवले. आणि असं भांडे घासले जातात, त्याच्यामुळे इथं खूप असं म्हणजे भांड्यांचं पाणी, त्याच्यानंतर कपड्यांचं पाणी, मग ते डिटर्जंटचं, भांडे घासण्याच्या साबणीचं, त्याच्यामुळे ते असं चिकट चिकट होतं तिथं आणि असं चोपडं होतं, पाय घसरतो. त्याच्यामुळे मग असं इथं स्वच्छ करावं लागतं खराट्यामुळे. तर इथे हंडा वगैरे व्यवस्थित घासून घेत आहे मी, कारण मग परत ते थोड्या वेळानं आल्याच्यानंतर मग पाणी घेऊन येईन, कारण आज घरी आहे ना, तर मग प्यायला पण पाणी आणायचं होतं आणि हे वापराचं पण पाणी भरून ठेवायचं होतं त्याच्यामुळे. तर इथे माझे भांडे तुमच्यासोबत बोलत बोलत माझे भांडे पण घासून होऊन गेले आणि इथं सर्व स्वच्छ करून झालं. हे बघा, हे असं पाणी भरून ठेवावं लागतं आम्हाला, कारण पाणी म्हणजे आहे पाणी भरपूर, मोटर पण चालू केल्या जाते, पण मग प्रॉब्लेम असा आहे की तिकडे जायला थोडीशी अडचण आहे, त्याच्यामुळे जाता नाही येत तिकडे जास्त आणि करत नाही शक्यतो चालू, मग अडचणीमुळं भीती वाटते जायला.
मी जेवण वगैरे करून घेतलं, कारण
तर वेळ खूप झालेला होता आणि मला भूक पण लागली होती, त्यांना यायला वेळ होता, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण जेवण वगैरे करून घेऊ, आणि कारण दळण पण करायचं होतं. तर इथे मी दळण करायला घेतलं आहे. हे जे गहू आहे ना, हे आमच्या एका इथं शेजारी राहतात त्या काकू, त्यांनी नेले होते माझ्याकडून पेरण्यासाठी शेतात. ते म्हणे आम्हाला पेरायला गहू दे म्हणे थोडेसे, तर त्यांनी नेले आणि त्याच्या बदल्यात त्यांनी परत मला गहूच दिले. पण ह्या गव्हामध्ये ना एवढी मोहरी होती, म्हणजे त्यांनी काय केलं होतं, मोठ्या मशीन राहतं ना, हार्वेस्टर म्हणतात त्याला बघा, हार्वेस्टरने गहू काढलेले होते, तर त्याच्यामुळे त्याच्यात मोहरीचे झाडं बरेचसे उगलेले असतील, तर ती मोहरी पण त्याच्यात आलेली आहे. खूप मोहरी होती त्याच्यात, म्हणजे एवढा कंटाळा येत होता ना दळण करायला, खूप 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 कंटाळा येत होता, कारण त्याच्यात जास्त मोहरीच होती आणि ती किती चाळली तरी निघतच होती. जवळपास एवढ्या म्हणजे अर्ध्या गोणीभर गव्हामध्ये पावशेरच्या वर मोहरी निघली, एवढी मोहरी होती त्याच्यात. त्याच्यामुळे खूप कंटाळा येत होता ते दळण करायला, पण काय करणार आहे आता, करावं तर लागणारच आहे, कारण ते तर फेकून तर नाही देऊ शकत ना आपण. तर मग मी ते दळण करून घेतलं आणि दळण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग जो बाकीचा पसारा होता तो पण आवरायचा होता, झाडझूड वगैरे करायची होती, कारण संध्याकाळचा टायमिंग होत आला होता तो ऑलमोस्ट. तर मग मी सर्व व्यवस्थित ते दळण करून थोडंसं बाजूला ठेवलं, कारण ते दळायला न्यायचं होतं.
आज घरी येतं, त्याच्यामुळं म्हटलं चला दळण वगैरे करून सर्व व्यवस्थित करून ठेवलं का मग 3-4 दिवस टेन्शन राहत नाही. तर इथे सगळं ते जे दळण केल्याच्या नंतरचा जो पसारा होता तो सर्व मी आवरून घेत आहे. आणि धनश्रीने स्कूलमधून आल्याच्या नंतर खूप पसारा केला होता, म्हणजे तिचं खेळणी वगैरे ते सर्व काढून ठेवलं होतं, बेडशीट खराब करून ठेवलं होतं. तर ते मी सर्व स्वच्छ व्यवस्थित आवरून घेतलं आणि मग म्हटलं चला आता हातपाय वगैरे धुवून मस्तपैकी फ्रेश होऊ म्हटलं. तर इथे मी केस विंचरत आहे, तर कारण म्हणजे गुंता झाला होता खूप आणि असं दळण वगैरे केलं ना तसं चिकट चिकट होतं अंग, कारण त्याच्यात थोडासा खकाणा पण होता ना. तर म्हटलं चला हातपाय वगैरे धुवू आणि टायमिंग पण संध्याकाळचाच झाला होता, दिवा वगैरे लावायचा त्याच्यामुळे. तर इथं मस्तपैकी केस विंचरून घेतले आणि हातपाय वगैरे धुवून आले, कारण थोडंसं हातपाय वगैरे धुतलं की फ्रेश वाटतं. तर हातपाय वगैरे धुवून आले, त्याच्यानंतर मग स्वतःसाठी थोडीशी चहा बनवली. म्हटलं आता बोर झाले होते दळण वगैरे करून, तर मग मी मस्तपैकी स्वतःसाठी थोडीशी चहा बनवली, चहा घेतला, थोडंसं समोरच्या घरात बसले, थोडंसं निसर्गाचा आनंद घेत मस्तपैकी चहा घेतला. आणि इथेच मी ब्लॉग एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं तर बेल आयकनचं जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे नवीन जे व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला भेटेल. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.